हा महाराजांच्या काळातला बांधलेला किल्ला आहे. खूप छान व्ह्यू आहे. वरळी हे ठिकाण आहे, Worli koliwada. आणि व्ह्यूज तुम्ही बघू शकता. समोर ब्रिज आहे, जो वरळी ब्रिज बोलतो आपण त्याला. रेक्लॅमेशन आहे. खूप छान वातावरण आहे, बघू शकता. आणि इथे भरपूर मूवीची शूटिंग झालेली आहे, जसं टाइमपास, दगडी चाळ, हे सगळं शूटिंग झालेले आहेत. ह्याच जागा त्या रात्रीच्या वेळी चालू आहे त्यामुळे तो पण ही तीच जागा आहे जिथे शूटिंग्स वगैरे होतात. परत एकदा येऊ आपण दिवसाच्या वेळेस, उजेड असेल तेव्हा तुम्हाला डिटेल्स कळतील. माझ्यासोबत दीपक आणि चंद्रकांत भाऊ आहेत आपल्यासोबत आणि हा रुद्र घेऊन आलेलो त्याला. मी पण तुमच्यासोबत आहे. खूप छान व्ह्यू आहे बघण्यासारखा. रेकमेंड करेल, ॲड्रेस टाकेल मी, येऊ शकता तुम्ही दिवसा या. इकडे बघण्यासारखं खूप छान आहे. शांत वातावरण आहे, जास्त लोक नाही आहे तिकडे. आणि सिलिंग बघा, खूप छान आहे. हा समोर जिथं माझा हात आहे हा समुद्र आहे. हा सगळीकडनं वेढला आहे समुद्र. ह्या साईडला समुद्र, तिकडे हात आहे तिकडे पण समुद्र आहे. हा स्पेसिफिक हाच मधात आहे आणि इकडनं आपण आलेलो आहे, ह्या साईडने इकडनं आपण आलेलो आहे. खूप छान व्ह्यू आहे. तुम्हाला हे जेव्हा सकाळ किंवा दुपार असेल तेव्हा हे चांगल्या पद्धतीने तुम्हाला कळेल आणि मला एक्सप्लेन करता येईल. बट मी संध्याकाळी आलो त्यामुळे हे दिसणार नाही तुम्हाला जास्त प्रमाणात. इथे खूप खूप शूटिंग झाल्यात मूवीच्या. हे अंकुश चौधरी इकडेच उभा असताना
एक माहीमचा आहे, माहीम
प्रपोज केला होता. दगडी चाळची मूवी आहे त्याच्यामध्ये. चला, इथून माझा व्लॉग संपलेला आहे आणि आता आम्ही इकडनं घरी जाऊ आणि लवकरच पुन्हा भेटू आपण. Thank you for watching. Thank you.